इथे पहिल्या वर्गाचे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत. शाळा ही आपलं जीवन घडविण्याचं एक मंदिर आहे असं मला नेहमी वाटतं. जेव्हा आपण पहिल्या वर्गात प्रवेश घेतो तर त्या शाळेशी आपली नाळ जुळल्या जाते. आपल्याला त्या शाळेविषयी आपुलकी निर्माण होणे किंवा अनास्था निर्माण होणे ही सर्वस्वी त्या शाळेच्या कर्मचाऱ्यांवर, शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांवर आणि तिथे सेवा देणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांवर, अधिकाऱ्यांवर अवलंबून असते. एखादी शाळा चांगली आहे किंवा एखादी शाळा चांगली नाही हे कोण ठरवतं आणि कशावरून ठरवतं किंवा कशावरून ठरवलं जातं? आज या ठिकाणी माझ्या आधी बोललेल्या वक्त्यांनी, ज्यांचा या शाळेशी काही संबंध नाही, संबंध नाही इन the sense म्हणजे ते कर्मचारी नाहीत असं मला म्हणावं लागेल, की त्यांनी ज्या पद्धतीने या शाळेचं गुणगौरव केलेलं आहे, गुणगान गायलेलं आहे, त्यावरून मला असं वाटतं की ही शाळा या भागामध्ये फार चांगली आहे. प्रवेश नाकारावे लागतात हेही मला सांगण्यात आलं, कारण प्रवेश पूर्ण झालेले असतात. यावेळेस एक वेगळं अभियान आदरणीय मंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली राबविण्यात आलं, ते म्हणजे विद्यार्थ्यांना शाळेत प्रवेशित करायचे आणि जास्तीत जास्त विद्यार्थी आपल्या शाळेत प्रवेश कसे घेतील यासाठी कसोशीने प्रयत्न करायचा. पहिला वर्ग ची जर तुकडी, पहिल्या वर्गाची जर तुकडी पूर्ण असली म्हणजे चाळीस विद्यार्थी आश्रमशाळेत राहणारे, वसतिगृहात राहणारे, दहा विद्यार्थी, दहा विद्यार्थ्यांपैकी पाच विद्यार्थी जे आपल्या समाजाचे आहेत आणि पाच विद्यार्थी नॉन फॅसिलिटी ज्याला आपण म्हणता येईल ते, असे एकूण पन्नास विद्यार्थ्यांची तुकडी पूर्ण झाली पाहिजे. यासाठी की तेच विद्यार्थी पुढे दुसऱ्या वर्गात जातील आणि अशा पद्धतीने तो वर्ग दहाव्या वर्गापर्यंत चालेल. ज्या ठिकाणी उच्च माध्यमिक शाळा आहे तर दहावीतून पास झालेले विद्यार्थी अकरावीत आणि त्यानंतर बारावी तुकड्या तुटणार नाहीत. बारावी पर्यंतचे जर विद्यार्थी आपण काउंट केले प्रत्येक वर्गामध्ये पन्नास प्रमाणे तर सहाशे विद्यार्थी त्या शाळेमध्ये असायला पाहिजेत.
आज शाळेमध्ये आपल्या या शाळेमध्ये पाचशे पेक्षा जास्त विद्यार्थी आहेत असं मला सरांनी सांगितलं. पाचशे पेक्षा जास्त, पाचशे सहासष्ट म्हणजे सहाशेची विद्यार्थी संख्या किंवा पटसंख्या पूर्ण करायला आपल्याला चौतीस विद्यार्थी कमी आहे. आता यावर्षी जर पहिल्या वर्गाला प्रवेश पूर्ण झाले तर हेच विद्यार्थी पुढे जाईल आणि एका दुसऱ्या वर्गामध्ये जे एक दोन एक दोन जर कमी असले, ॲव्हरेज जर काढला तर तीन विद्यार्थी पर वर्ग कमी, तर असा काही खूप जास्त पटसंख्या कमी नाही असं आपण समजूया. मी कार्यशाळा घेतल्या. सुरुवातीला गृहपाल, अधीक्षक, अधीक्षिका, मुख्याध्यापक, क्रीडा शिक्षक, संस्थाचालक, वेगवेगळ्या विषयाचे शिक्षक अशा आठ कार्यशाळा तर शिक्षकांच्या झाल्या. त्याच्यानंतर इतर कार्यशाळा सुद्धा झाल्या. मला माहिती आहे भूक लागलेली असणार. तुम्ही नाश्ता केलेला आहे का? करायचं आहे म्हणजे जेवण करायला जायचं आहे का आताच? बरं, एक आपण एक दहा मिनिटात संपेल हे. तुमच्यासाठीच बोलायचं आहे मला, त्यामुळे तुम्हाला ऐकावं लागेल. कार्यशाळा कशासाठी घेतल्या? त्याच्या मागचा उद्देश असा होता की ज्या शिक्षकांमुळे मी घडलो, मी इथपर्यंत पोहोचू शकलो, मी तुमच्यासमोर बोलायला उभं राहू शकलो, त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त कर व्यक्त करणे आणि त्यांनी जो वारसा चालवला किंवा त्यांनी आम्हाला घडवण्यामध्ये ज्या ज्या गोष्टी केल्या आणि आम्ही घडलो, तर आमच्या सारखेच तुम्ही सुद्धा घडले पाहिजे, तुम्हीही मोठे झाले पाहिजे असं मला वाटलं. आणि ज्या शिक्षकांनी मला घडवलं त्यांच्या काही संकल्पना, काही आयडियाज मला माझ्या विभागाच्या सर्व शिक्षकांपर्यंत पोहोचवायच्या होत्या आणि त्यासाठी मी या कार्यशाळांचं आयोजन केलं होतं. देशाची भावी पिढी घडवणे, सुजाण नागरिक घडवणे, सज्ञान पिढी घडवणे हे फक्त आणि फक्त शिक्षकच करू शकतात आणि ती क्षमता शिक्षकांमध्येच आहे. मोठमोठे वैज्ञानिक, डॉक्टर्स, इंजिनियर्स, वकील, ज्याला आपण लॉयर म्हणू, न्यायाधीश, यांना घडविणारे शिक्षकच आहेत. हे सगळ्यात मोठं काम आपण हाती घेतलं आहे आणि ते मला माझ्या शिक्षकांपर्यंत पोहोचवायचं होतं आणि त्यासाठी मी त्या कार्यशाळा घेतलेल्या होत्या. फक्त उन्हामुळे किंवा इतर याच्यामुळे येण्या जाण्याचा किंवा त्या ठिकाणी बसण्याचा त्रास तेवढा शिक्षकांना सहन करावा लागला.
पण त्यातून उद्देश चांगला होता आणि काहीतरी फलित निघल आणि निघालं पाहिजे हा त्याच्या मागे त्याच्या मागे एक प्रामाणिक उद्देश होता. मला विद्यार्थ्यांना एवढं सांगायचं की आपण इथे बारावी पर्यंत आहोत. आता हे पहिल्या वर्गाचे, हात वर करा, पहिल्या वर्गात प्रवेशित घेतले, प्रवेश घेतलेला पहिल्या वर्गात किती असतील आज? हात वर करा पहिल्या वर्गाची, बघा हात वर करा. बघा इकडे कोणी पहिल्या वर्गात मुलं जवळपास चाळीसच्या वर मुलांचा प्रवेश झालेला आहे, येतील आहे अजून. मोठ्या विद्यार्थ्यांना सांगतोय की हे आतापर्यंत घरी होते, हे आतापर्यंत घरी होते, कदाचित यांचे पालक पण इथे आलेले असतील. यांना शाळेमध्ये रमवून घ्यायचंय आपल्याला, यांच्यासोबत खेळावं लागेल आपल्याला, तेव्हा ते रमतील. यांना आजूबाजूच्या मुलांशी मुलींशी खेळायची सवय लागलेली असेल घराच्या. शिक्षकांना पण सांगू इच्छितो की त्यांनी सुद्धा यांना प्रेमाने विचारपूस करायची. अधीक्षिका कोण आहे आपल्या याची? आपण आहात, तुम्ही असाल अधीक्षिकेच्या याच्यामध्ये कार्यशाळेला. अधीक्षक कोण आहेत आपल्या इथे? आहेत इथे आहेत ना स्वयंपाकगृहात. आपली एक मोठी जबाबदारी असते, पण फार छोटे असतात, फार छोटे असतात, यांची काळजी घेणं आपल्या इथे आपल्या हाती असतं. हे कसं आहे, मुलांची कॉलर कशी आहे, त्यांची बटन तुटली आहे, हे जर आपण पाहिलं नाही तर मग कोण पाहिल हा प्रश्न निर्माण की त्यांची कॉलर पण सरळ असू नये, किंवा त्यांचे कपडे मळलेले आहेत, त्यांची कटिंग वाढलेली आहे, नख काढलेले नाही, आजारी आहे, हे सगळे मुलं आपल्या भरोशावर यांच्या पालकांनी सोडलेले आहेत. या सगळ्या गोष्टी मी आपल्याशी चर्चा केलेल्या आहेत. विद्यार्थ्यांनी ड्रेसमध्ये शाळेत असायला पाहिजे. ड्रेसमध्ये आपण एखाद्या नामांकित शाळेमध्ये जातो किंवा कॉन्व्हेंटमध्ये जातो तर विद्यार्थी आपल्याला कसे दिसतात? वेल डिसिप्लिन दिसतात विद्यार्थी, वेल डिसिप्लिन. रांगेत चालण्याची पद्धत, त्यांची वर्गात बसण्याची पद्धत, त्यांचा नीटनेटकेपणा, त्यांचा रखरखाव, त्यांच्या केसांची ठेवण वळण, हे एका दिवसात येणार नाही आहे. याचं मला माहिती आहे की एका दिवसात एवढं सगळं नाही होणार. जेवण कसं गेलं केलं गेलं पाहिजे किंवा जेवण कसं करायचं हे सुद्धा आपल्याला या विद्यार्थ्यांना शिकवावं लागेल की जेवणाला बसायचं कसं, जेवण कसं करायचं, या प्रत्येक गोष्टीची शिकवण आपल्याला इथूनच द्यायची आहे, कारण ही आश्रमशाळा आहे. हे विद्यार्थी आपल्या समोर जेवण करतात, आपल्या समोर खेळतात, आपल्या समोर त्यांचं ठेवण बिवण जी काही असते ती आपल्या समोर असते आणि ही आपल्याला आपल्या मुलांच्या पद्धतीने करवून घ्यायची आहे.
विद्यार्थ्यांनो, तुम्ही इथे दहावी पर्यंत असा, बारावी पर्यंत असा, हे ज्या पद्धतीने मी म्हटलं की जीवन घडविणारं एक मंदिर आहे, त्या पद्धतीने इथे आपलं वागणं असलं पाहिजे. तुम्ही खेळू नये, तुम्ही बागडू नये असं अजिबात मला म्हणायचं नाही. तुम्हाला सकाळी साडेपाच वाजता उठवलं गेलं पाहिजे. सहा वाजताच्या दरम्यान तुम्हाला खेळायला मैदानात आणलं गेलं पाहिजे. एक तास तुम्ही खेळले पाहिजे. त्यानंतर तुम्ही फ्रेश होऊन तुमचा नाश्ता करणे किंवा काय आहे ते केलं पाहिजे. शाळेची तयारी झाल्यानंतर जर वेळ उरला तर त्यानंतर मात्र तुम्ही अभ्यास केला पाहिजे. त्यानंतर तुम्ही शाळेमध्ये वर्गामध्ये येताना तुम्ही ड्रेसमध्येच आले पाहिजे. शर्टला सगळ्या बटणा लागलेल्या आहे का हे चेक केलं पाहिजे. कुठे खोचा तर लागलेला नाही हे सुद्धा बघितलं पाहिजे. त्यानंतर तुमचे शिक्षक तुम्हाला शिकवण्याचं काम करतील. शिक्षकांना पण मला एक सूचना थोडी द्यावी असं वाटते. सर, आपल्या शिकवण्यातून जेवढे विद्यार्थी शिकतात त्यापेक्षाही जास्त आपल्या आपलं अनुकरण करतात. आपण कसं वागतो, कसं बोलतो, त्याचं अनुकरण नाही जरी शिकवलं तरी ते शिकतात. मग आपलं सुद्धा आपली सुद्धा वागणूक त्या पद्धतीची असली पाहिजे. आपण सुद्धा शाळेमध्ये जो कालावधी घालवतो तो वेल डिसिप्लिन्ड असला पाहिजे. मुख्याध्यापकांनी लेसन ऑब्झर्व करावे, लेसन्स ऑब्झर्व करावे, ते तर मी आपल्याला सूचना दिलेली होती. आपल्याला दिलेले पिरियड्स असतील ते पण घ्यावे. आणि मी यानंतर शाळांवर जेव्हा जेव्हा येईल तेव्हा माझी थोडी सवय चुकीची आहे की चांगली आहे हे जरी सांगता येत नसलं पण ती सवय आहे, ते म्हणजे मी वर्गांमध्ये पाठीमागच्या बेंचवर बसतो बऱ्यापैकी वेळ. म्हणजे जेव्हा शाळांवर जातो तर पाठीमागच्या बेंचवर बसतो आणि जे मला येत नाही ते शिकून घेतो. आणि आमचे शिक्षक कोणत्या पद्धतीने शिकवतात मला समजतं का हे जाणून घेतो. आणि मी समजतो की मला जर समजलं तर लहानात लहान विद्यार्थ्याला ते समजू शकतं, असाच विद्यार्थी समजून मी बसून जातो वर्गामध्ये. आणि समजा मला नसेल समजलं तर त्या शिक्षकाला तिथे बसायला लावतो आणि मी समजावून सांगतो आणि त्यांना विचारतो की आता समजलं का. ही सवय मी अख्ख्या विभागाला लावणार आहे. मी जिथे जिथे जाईल त्या त्या ठिकाणी शाळेत आल्यावर माझे विद्यार्थी कसे दिसतात? आमचे शिक्षक एक ड्रेस ठरवून घ्या, ठरवून घ्या, काही हे नाही आहे, ड्रेस ठरवून घ्या. म्हणत असाल तर मी ड्रेसवर येत जाईल त्या. आणि तुमच्या शाळेचा जर ड्रेस ब्लॅक पॅन्ट आणि व्हाईट शर्ट असेल तर मी त्या दिवशी ब्लॅक पॅन्ट आणि व्हाईट शर्टवर येत जाईल. त्यात काही हे नाही, प्रोफेशन आहे आपलं ते, आपण प्रोफेशनल आहोत, स्वीकारलेलं प्रोफेशन आहे. या सगळ्या गोष्टींचं इथे अनुसरल्या जातील सगळ्या गोष्टी असं मी आपणा सर्वांकडून अपेक्षा करतो. आज तुम्हाला वर्ग होणार नाहीत, आज तुम्हाला खेळायचं आहे. पालकांना मी सूचना देऊ इच्छितो, विद्यार्थ्यांना जास्त कालावधीसाठी घरी नेऊ नका. शिकवण्याचे जे दिवस असतात दोनशे तीस, दोनशे एकतीस, किती दोनशे एकतीस असंच काहीतरी आहे मला वाटतं, हा दोनशे तीस, जवळपास दोनशे तीस दिवस विद्यार्थी असू द्या शाळेवर, कधी शिकतील ते? आपण काही स्कीमच घेत राहू का? पाईप भेटले का आणि इंजिन भेटलं का आणि विहीर भेटली का आणि आम्हाला काय भेटलं, घरकुल भेटते का? यांना सक्षम बनवू द्या, हेच घरकुल बनतील बनवतील. हे जर सक्षम नाही बनवले तर आयुष्यभर घरकुल बनवत ठेवा लागेल आपल्याला, कारण हे मोठे झाल्यावर यांचा परिवार बनेल, तर यांचा परिवार बनेल तर यांच्यासाठी घरकुलाची स्कीम चालू ठेवायची का पुन्हा? ते सक्षम झाले तर लाखभराचं काय असेल, दहा लाखाचं ना पन्नास लाखाचं घर बनवून टाकतील. त्यांना तेवढं सक्षम बनवू द्या, राहू द्या शाळांवर विद्यार्थ्यांना. सण त्योहार आमच्या शाळेत मनवले जातील ना. होळी कुणासोबत खेळतो आपण सांगा मला, मुलं सांगा, मुली सांगा, मोठे मुलं पटकन सांगा, होळी कुणासोबत खेळतो? आई वडिलांसोबत? आई वडिलांसोबत होळी खेळतो का? हो की नाही? कोण असे आहे की होळी आई वडिलांसोबत खेळते? बरं, मित्रमैत्रिणींसोबत खेळतो का आपण होळी? मग मित्रमैत्रिणी इथे असताना तुम्ही गावात जाता कशाला होळी खेळायला? इथं दोन न चार मुलांसोबत होळी खेळण्यापेक्षा इथं पन्नास न शंभर विद्यार्थ्यांसोबत होळी खेळा ना, त्याची व्यवस्था शिक्षक करतील आमची, ती व्यवस्था होईल इथे. पोळा काय करतो पोळ्याला जाऊन नक्की? आपल्या घरी एकच बैल जोडी आहे ना, गावामध्ये पोळा भरतो, उपसरपंच साहेब भरतच असेल, बरोबर आहे ना? आणि शेकड्यानं बैल राहत असतील तिथे, बरोबर आहे ना? घेऊन जा यांना तो बैलाचा पोळा दाखवायला, ना पुरणपोळी इथे बनेल. का करतो आपण नक्की? दिवाळीच्या त्या दोन तीन दिवसात का करतो नक्की? एक दिवस लक्ष्मीपूजन, एक दिवस भाऊबीज, हे ते झालं. वीस वीस पंचवीस पंचवीस दिवस घरी राहून तुम्ही करता का, हा मला खूप मोठा प्रश्न पडतो. मी जेव्हा शालेय विद्यार्थी होतो त्यावेळेस मला शाळेत करमायचं.
शाळेत शाळेत का बरं करमायचं? गोंधळ करायला मिळायचा ना, खेळायला मिळायचं. गोंधळ इन the sense वर्गात गोंधळ नाही करायचं, पण खेळायला मिळायचं ना मला. माझी मित्रमंडळी सगळीच शाळेमध्ये असायची. मग एक ना दोन नी चार विद्यार्थ्यांसोबत एरियात खेळण्यापेक्षा शेकडाभर मित्रमैत्रिणींसोबत शाळेत खेळलेलं बरं ना. एवढाले मैदान आहे का तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे? नाही. एवढे इक्विपमेंट्स आहेत का, साधनं आहेत का? नाही. हे सगळं कशासाठी? तर हे सगळं आपलं जीवन घडवण्यासाठी. माझ्या दृष्टिकोनातून आपण प्रत्येक गोष्ट केली पाहिजे, प्रत्येक गोष्ट केली पाहिजे. आपली हेल्थ डेव्हलप केली पाहिजे, आपलं नॉलेज अपग्रेड करत राहिलं पाहिजे, आपली बुद्धिमत्ता त्या लेवलवर घेऊन गेलं पाहिजे. आणि याचा बेस जो असतो हा शाळेमध्ये असतो. नोकऱ्यांसाठी विचारले जाणारे प्रश्न, कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये किंवा कुठल्याही परीक्षेत विचारले जाणारे प्रश्न हे मला नाही वाटत की बारावीच्या बाहेरचे असतात. इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता चाचणी फक्त बारावीच्या लेवलवर चेक केला जातो. आपण तिथपर्यंत जाताना आपण लक्ष देत नाही आणि तिथे गेल्यावर आपल्या लक्षात येतं की हे चुकलेलं आहे आणि गेलेला काळ हा वापस येत नाही. त्यामुळे ज्या ठिकाणी आपण आहोत त्या ठिकाणी फिजिकली आणि मेंटली उपस्थित राहिलं पाहिजे. हा एक भाग जर आपण धरून चाललो तर आपण जीवनात अयशस्वी अयशस्वी होणार नाही. शिक्षकांनी फिजिकली शाळे वर्गामध्ये प्रेझेंट आहे तर मेंटली पण वर्गातच प्रेझेंट आहे. कर्मचाऱ्यांनी, इतरांनी आपण पर्सनली ज्या ठिकाणी उपस्थित आहोत त्याच ठिकाणी आपण त्या पद्धतीने राहू. कुठेही राहा, घरी आहात घरी राहा, तिथे मग डोक्यात आपल्या हा विचार नाही आला पाहिजे. आपण आपल्या पदाला न्याय देऊ शकू असं आपण काम करत राहू. विद्यार्थ्यांचं जीवन घडवण्याचं पवित्र कार्य आपण स्वीकारलेलं आहे, त्याला न्याय देऊ. मला ही संधी भरपूर विद्यार्थ्यांसाठी, लाखांनी विद्यार्थ्यांसाठी मिळालेली आहे. मी आपल्या माध्यमातून, माझ्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून त्यांचं जीवन घडवण्याचा प्रयत्न करेल, प्रामाणिक प्रयत्न करेल, जो मी आधीही करत राहिलो. आणि यामध्ये मला हा म्हणजे हा जो डोमेन आहे हा माझ्या इंटरेस्टचा डोमेन आहे, हा मला इंटरेस्ट आहे या याच्यामध्ये, तो मी करत राहील. त्यामध्ये आपण सर्व मला सहकार्य कराल अशी आपणा सर्वांकडून अपेक्षा करतो. आणि एका चांगल्या शाळेला भेट देण्याचं मला भाग्य लाभलं. आपणा सर्वांचं जीवन चांगलं होईल, चांगलं घडो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आपण सर्व सुदृढ असाल. कुठलीही अशी गोष्ट करू नका जी तुम्हाला हार्मफुल होईल, तुम्हाला त्रास देईल.
बाहेर इकडे तिकडे फिरताना खूप झाडे झुडपात फिरू नका, आपल्याला त्रास होईल, त्रास इतरांना होणार नाही, आपल्याला होईल, अशा गोष्टी करायच्या नाही. आणि जेवढे दिवस आपण इथे राहतो तेव्हा तेवढे दिवस आपण चांगलं राहू, चांगलं राहू. खेळाच्या वेळात खेळू, अभ्यासाच्या वेळात अभ्यास करू, आपलं आरोग्य सांभाळू आणि आपलं जीवन घडवू. अशी एक जी आयडिया ही मी तुम्हाला देतो किंवा हीच अपेक्षा मी तुमच्याकडून करतो. आणि इथे माझा स्वागत केला, ॲक्च्युली मी तुमचं स्वागत करायसाठी आलेलो होतो. आपणा सर्वांचं या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या सत्राच्या प्रवेशोत्सवामध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो आणि इथे थांबतो. Thank you, thank you very much.